नमस्कार, सोनीज किचन अँड ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर उन्हाळा सिरीजमध्ये आज आपण बघणार आहोत बाजरीचे खारोडे. करायला अगदी सोपी पद्धत आहे, पण काही अशा चुका असतात की आपल्या खारोडे आहेत ते वाळल्याच्या नंतर त्याचा भुगा तरी होतो किंवा त्याला बुरशी तरी लागते. तर अशा काही छोट्या मोठ्या टिप्स आहेत. तरी तो व्हिडिओमध्ये मी संपूर्ण सांगितलेलं आहे. बाजरी भिजवण्यापासून ते पीठ कसं शिजले ते ओळखण्यापासून इथं आपण हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि असंच चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. बाजरीचे खारोडे बनवण्यासाठी इथं मी एक किलो बाजरी घेतलेली आहे. तर इथं मी एक किलोच्या प्रमाणात तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला जास्ती करायचं तुम्ही जास्त घेऊ शकता. आता ही बाजरी आपल्याला चांगल्या प्रतीची घ्यायची आहे, स्वच्छ निवडून घ्यायची आहे. आता ही बाजरी आपल्याला धुवून घ्यायची आहे. तर एक दोन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. जो पण कचरा असेल किंवा जो पण फोलपट असतात ना बाजरीमधले, ती अशा वरच्या वर निघून जातील. त्याच्यामुळे छान अशी चोळून आपल्याला ही बाजरी आहे ती धुवून घ्यायची आहे. ही टीप महत्त्वाची आहे. बाजरी धुवून घेणं हे सुद्धा खूप महत्त्वाची टीप आहे. चला आता मी अशीच ही बाजरी दोन तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेते. इथं मी बाजरी आता एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही बाजरी आपल्याला दहा ते बारा तासासाठी भिजत ठेवायची आहे. तर तुम्ही दिवसभर सुद्धा भिजत ठेवू शकता किंवा रात्रभरासाठी सुद्धा भिजत ठेवू शकता. आता इथं मी ही बाजरी झाकून ठेवून चांगली उबदार ठिकाणी ठेवणार आहे. उबदार ठिकाणी ठेवल्यामुळे छान अशी आपली बाजरी भिजली भिजली जाते. तसं पण आता उन्हाळा चालू आहे, तर चला असं ठेवून देते. दहा ते बारा तास झालेले आहेत. आता आपण हे उघडून बघूया. तर बघू शकता मस्त आपली बाजरी भिजलेली आहे. छान असं त्याला वरती फेस आलेला आहे. याचा अर्थ की आपली बाजरी छान भिजलेली आहे. आता ह्याच्यातलं आपण पाणी काढून घेऊया.
इथं आता मी बाजरी आहे ती एक दोन पाणी स्वच्छ दोन घेतलेली आहे. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, इथलं पाणी काढायचं आहे. तर हे असं अशा प्रकारे मी चाळण घेतलेली आहे आणि त्याच्याखाली पातेलं ठेवलेलं आहे. आता ह्यातली ही बाजरी आपल्याला संपूर्ण ह्या चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण मी आता ही बाजरी आहे ते चाळणीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता जे पण ह्या बाजरीमधलं पाणी आहे ना ते आपल्याला पूर्ण ह्यातलं काढून घ्यायचं आहे. पूर्ण नितळेपर्यंत अशीच हे चाळणीमध्ये बाजरी ठेवायची आहे आणि नंतर तुम्हाला सांगते पुढं काय करायचं ते. आता इथं बाजरीतलं आहे ते पूर्ण आता पाणी निघलेलं आहे, जास्त नाही निघलं तरी चालेल. आता इथं आपल्याला ही बाजरी आहे ते बांधून ठेवायचे आहे. तर तिथे मी एक सुती कापडामध्ये बाजरी आहे ते बांधून ठेवते. तर अशा प्रकारे आता एक भांडं घेतलेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला असं सुती कापड टाकून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये हे बाजरी आहे ते घालून घ्यायची आहे.
आता इथं आपल्याला बाजरीचं असं हे, हे ओढणीचं तोंड बांधून घ्यायचं आहे आणि लक्षात ठेवायचं आपल्याला सुती कापडामध्येच बांधून ठेवायचं आहे, जेणेकरून छान असे मोड येतील. जास्त येत नाहीत बाजरीला मोड, पण तरी पण ह्या ही प्रोसेस केल्यामुळं छान असं आपली बाजरी फुलते. तर अशा प्रकारे आता ही बाजरी आहे ती आपल्याला अशी झाकून ठेवायची आहे. चांगले उबदार ठिकाणी ही बाजरी आता झाकून ठेवायची आहे आणि तुम्हाला आता हे आपल्याला दहा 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 तासासाठी अशी ठेवायची आहे. दहा तासांनी छान असे त्याला मोड येतील. तर चला नंतर तुम्हाला दाखवते.
दहा ते बारा तास झालेले आहेत. आता इथं आपण ही ओढणी आहे ती सोडून बघूया कशी आपली बाजरी भिजलेली आहे आणि कशी त्याला मोड आलेले आहे. तर बघू शकता इथं तुम्हाला दिसणार नाहीत. आता इथं आता मी ओढणीमधून काढून घेतलेले आहेत, तुम्हाला जवळून दाखवते. हलकेसे त्याला बारीक असे मोड येतात, जास्त पण मोड येत नाहीत किंवा जास्त पण आपल्याला मोड आणायचे नाहीत. हलकेसे फक्त मोड आले म्हणजे आपले खारोडे आहेत छान असे हलके फुलके होतात. आता ही बाजरी आपल्याला परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. इथं काय होतं, जरा थोडीशी आंबटपणा येतो, बांधून ठेवल्यामुळे जरा आंबूसपणा येतो. जर का तुमची बाजरी एकदम कोरडे झालेली असेल तर तुम्ही नाही धुतली तरी चालेल, पण असं केल्यामुळे छान अशा आपल्या खारोड्या अजून छान अशा होत्यात. तर चला आता स्वच्छ धुवून घेते ही बाजरी मी. बाजरी चांगली स्वच्छ धुवून घेतल्यावर आपल्याला आता मोठं असं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि ह्या भांड्यामध्ये आपल्याला बसेल एवढी ही बाजरी घालून घ्यायची आहे आणि असेच हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे. तर ही बाजरी आपल्याला प्लस मोडवर फिरवायची आहे, जास्त पण असं बारीक करू नका. आता इथं मला मी पाणी घालूनच अशी फिरवून घेते. इथं बघू शकता अशा प्रकारे आपल्याला प्लस मोडवून असे जाडसर जरा भरड काढायचे आहे. इथं तुम्हाला पाणी घालून नसेल करायचं, तुम्ही कोरडेसुद्धा ही बाजरी आहे तशी फिरवू शकता. तर चला सगळी मी अशीच बाजरी फिरवून घेते.
इथं सगळं मिश्रण आता बारीक करून झालेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे रवाळच मी बारीक केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, छान असं मिक्स करायचं आहे आणि पाच मिनटं आपल्याला असंच ठेवायचं आहे. आणि पाच मिनटानंतर ह्याच्यावरचं जे पाणी हे हो येईल ना ते काढून टाकायचं आहे. तर असंच पाच मिनटं ठेवून परत पाणी ओतून काढायचं ह्याच्यातलं. दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत आणि इथं बघू शकता जास्त नाही पण जे पण थोडेसे फुलपट होते ना तर ते वरती आलेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. तर अलगद हाताने असं वरच्यावर हे पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. खालचा चीक ना येऊन द्यायचा आपल्याला. तर बघू शकता अशा प्रकारे आता मी काढून घेतलेला आहे. आता ह्याच्यात आपल्याला पाणी घालायचं आहे, भरपूर असं पाणी घालायचं आहे. आता इथं आपल्याला हा जो चीक आहे तो रात्रभरासाठी असाच ठेवायचा आहे. आता हा जो चीक आहे तो मी असाच रात्रभरासाठी झाकून ठेवते. इथं बघू शकता आपला दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला दाखवते. तर जरा थोडंसं असं पाणी आहे तो वरती फेस आल्यासारखं झालेलं आहे. आता हे पाणी आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. वरचं अलगद असं हे पाणी काढून टाकते मी. जेवढं होईल तेवढं मी वरचं पाणी आहे ते काढून टाकलेलं आहे. आणि आपलं हे चीक बघू शकता असं हे तयार झालेलं आहे. आता हा जो चीक आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे. जेवढा चीक भरलेला आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे. आता इथं मी एका हे चीक एका पातेल्यामध्ये घालून घेते, म्हणजे अंदाज कळेल मला पाण्याचा.
तर तर इथं बघू शकता पातेल्याला थोडंसं कमी आहे, म्हणजे अर्ध कांड एवढं कमी आहे. आता हे परत आपल्याला ह्या पातेल्यामध्ये ओतायचं आहे, जेणेकरून आपल्याला पाणी घेता येईल. तर इथं बघू शकता मी तेवढंच पाणी घेतलेलं आहे, अर्ध कांड एवढं कमी आहे. जेवढं आपल्याला चीक भरलाय तेवढंच पाणी घ्यायचं आहे. आता इथं अजून ह्याला काय साहित्य लागत आहे ते बघूया. तर इथं मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत, आपले गावरान तीळ असते ते घेतलेलं आहे. व भरपूर असा लसूण घेतलेला आहे, लसूण भरपूर घ्यायचा आहे आपल्याला. इथं मिरच्या पण घेतलेल्या आहेत, मिरच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता. इथं मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, जिरे घेतलेले आहे दोन मोठे चमचे. आता हे आपण करायला घेऊया. ठेवलेलं आहे पाणी, पातेलं गरम करायला ठेवले. आता ह्याच्यात आपण मोजून घेतलेलं पाणी घालून घेऊया. तर पाणी बरोबरच घ्या, तुम्ही इथं एक किलोचे करा, दोन किलोचे करा, तीन किलोचे करा, पण जेवढी बाजरी भ घेतली तेवढंच पाणी घेऊ नका. जेव्हा चीक आपला तयार होतो, जेवढा चीक घेतलेला आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता ह्या पाण्याला आपल्याला उकळी येऊन द्यायची आहे. पाण्याला उकळी येतो आहे तोपर्यंत आपण इथं मी इथं आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्येच आपल्याला हा लसूण, जिरे आणि इथं मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून पाणी न घालता असंच वाटून घ्यायचं आहे. पाणी घालायचं नाही, जरा जाडसर त्याची भरड करून घ्यायची आहे. ह्याच्यावरचा कोंडा काढल्यामुळे काय होतं, असे खारोडे आहेत ते कचकच लागत नाहीत. त्याच्यामुळे वरचं जेवढं शक्य होईल ना तेवढे ते फोलपट असतात ना तर ते काढून घ्यायचं आहे. मग इथं आपल्याला मऊसूर असं हे जे मिश्रण आहे ते मिळतं. तर बघू शकता मस्त असं त्याचं टेक्स्चर आहे. छान इथं आपण बाजरी भिजवून घेतल्यामुळे छान असं मऊसर झालेलं आहे. आता हे आपल्याला पाणी उकळी आल्यावर ओतून घ्यायचं आहे. इथं बघू शकता अशा प्रकारे मी भरड करून घेतलेले आहे. पाणी न घालता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. लसणाचे प्रमाण तुम्ही जास्त ठेवा. इथं मी गावरान लसूण घेतला होता त्याच्यामुळे भरपूर असा मी घातलेला आहे. इथं आता पाणी पण आपलं हलकंसं गरम झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण जे जिन्नस घेतले होते ते घालायचे आहेत. तीळ घालायचे आहेत, मीठ घालायचं आहे चवीनुसार. इथं तुम्हाला मीठ कमी वाटतं तर तुम्ही अजूनसुद्धा मीठ घालू शकता. आता ह्याच्यातच आपल्याला मिरची, जिरे आणि लसूणची पेस्ट केलेली होती ती घालायची आहे. आणि इथं तुम्हाला लाल मिरची पावडर वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता. हिरवी मिरची नसेल आवडत तर मिरची पावडरसुद्धा घालू शकता. नसेल मी तिखट आवडत तर असं सुद्धा तुम्ही करू शकता. आता इथं आपल्याला पाण्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे आणि उकळ्यावरच आपल्याला ते मिश्रण घालायचं आहे. आधी घालू नका, नाहीतर गुटळ्या होतील. खळखळून अशी उकळी येऊन द्यायची आहे. तर चला असंच मी फुल गॅसवर हे पाणी उकळून घेते. इथं बघू शकता पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता हे जे आपल्याला मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आहे.
Pika Pikachu.
एकसारखं आपल्याला हे मिश्रण आहे ते ओतायचं आहे आणि हे तर आपल्याला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. तुम्ही फुल ठेवसाल तर एकदम असे त्याच्या गुठळ्या होतील, त्याच्यामुळे आपल्याला ओतताना गॅस कमी करायचा आहे आणि नंतर छान असं हलवून घ्यायचं आहे आणि परत तुम्ही गॅस फुल करून हे पीठ आहे ते पाच मिनिटासाठी शिजवून घेऊ शकता आणि शिजत आल्यावर आपल्याला कमी गॅस करायचा आहे. तर आता ह्या स्टेजला इथं मी फुल गॅस केलेला आहे आणि फुल गॅसवरच आता मी पाच मिनिटं असंच हे मिश्रण आहे छान असं शिजवून घेते. आता इथं बघू शकता मी पाच मिनिटासाठी असंच फुल गॅसवर हे जे मिश्रण आहे छान असं शिजवून घेतलेलं होतं. आता इथं आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे, जेणेकरून आपलं जे चीक आहे तो खाली लागणार नाही. तर अशाच प्रकारे आपल्याला इथं चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं आपल्याला हे पीठ आहे ते शिजण्यासाठी लागतं, त्याच्यामुळे कमी गॅसवरच आपल्याला हे पीठ आहे ते छान असं शिजवून घ्यायचं आहे. घाई गडबड करायची नाही. तर चला मी असं शिजवून घेते. अधूनमधून आपल्याला हे जे मिश्रण आहे ते हलवत राहायचं आहे. तर बघू शकता आता मस्त झाला दाटसर पण आलेला आहे, पण इथंच आपलं हे मिश्रण आहे ते शिजलेलं नाही. शिजवणं महत्त्वाचं आहे कारण आपले खारोडे आहे ते छान असे होतील. तुम्ही तर शिजवून चांगलं घेतलं नाही तर खारोड्या तुमच्या निसटतील वाळल्यावर, त्यासाठी शिजवून घ्यायचं आहे. तर चला मी अजून पंधरा वीस मिनिटासाठी असं हे शिजवून घेते.
इथं बघू शकता आपलं हे ते आता मिश्रण आहे ते चांगलं चाळीस ते पंचेचाळीस मिनटं इथं मी शिजवून घेतलेलं आहे. छान असं शिजलेलं आहे, त्याची कन्सिस्टन्सी थिकनेस बघू शकता. तर इथं मी गॅस बंद करून घेते आणि हे मिश्रण आपल्याला एका मोठ्या असं परातीमध्ये काढून घ्यायचं आहे, जेणेकरून पटकन असं गार होईल. आता मी इथं एका मोठ्या अशा परातीमध्ये काढून घेते.
इथं आता हे जे मिश्रण आहे ते पूर्ण मी एका ताटामध्ये असं पसरट परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला अर्धा तासासाठी असंच थंड होऊन द्यायचं आहे आणि थंड झाल्यावर मग खारोडे घालायचे आहेत. तर गरम घालू नका, पूर्ण थंड झाल्यावरच घाला. तर आता थंड करून घेते.
इथे बघू शकता आता मिश्रण आहे ते बऱ्यापैकी थंड झालेलं आहे आणि खारोड्या घालण्यासाठी तयार झालेलं आहे. तर बघू शकता जरा घट्टसर असं झालेलं आहे. आता ह्याच्या आपण उन्हामध्ये ह्या खारोड्या आहेत ते घालून घेऊया. तर इथं बघू शकता आपले मिश्रण छान थंड झालेलं आहे. आता इथं आपण खारोड्या घालून घेऊया. तर इथं मी प्लॅस्टिकवर अशा उन्हामध्येच हे खारोडे आहे ते घालणार आहे, जेणेकरून पटकन अशा आपल्या वाळतील. जसे आपण सांडगे घालतो ना त्यापेक्षा थोडेसे मोठे घालायचे आहेत. सांडगे आपण तळून भाजी करतो, पण हे कसं कोरडे खाल्ले तरी चालतात आणि तळून खाल्ले तरी चालतात, त्याच्यामुळे जरा मीडियम साईजचे खारोडे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे. तर चला मी सगळे असेच हे खारोड्या घालून घेते.
इथं सगळ्या मी आता खारोड्या घालून घेतलेल्या आहेत. तर काही माझ्या मुलांनी असं सोऱ्याने पण घातलेले आहेत, त्याला ते खायला आवडते त्याच्यामुळं त्यांनी तशा प्रकारे घातलेले आहेत. आता इथं आपल्याला छान असं कडकडीत उन्हामध्ये हे खारोडे आहेत ते वाळवून घ्यायचे आहेत. तर चला तुम्हाला वाळल्यानंतर दाखवते. इथं आपले बाजरीचे खारोडे तयार झालेले आहेत. मस्त असे मी उन्हामध्ये वाळवून आणलेले आहेत. इथं चांगले तुमचे वाळले असतील तरच वर्षभर टिकतील, नाहीतर बुरशी लागेल.
चांगले आपल्याला तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत, कारण इथं जरा थोडेसे आंबूस असतात, आपण भिजत ठेवल्यामुळे आंबूस होतात आणि आत जरा मोठेच घातल्यामुळे आज जरा ओलसर राहतात, त्याच्यामुळे छान असे वाळवून घेतले तुमचे वर्षभर राहतील. ही एक टिप महत्त्वाची आहे. आता हे बाजरीचे खारोडे तळून सुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा कोरडे सुद्धा खाऊ शकता. कोरडे खाचाल तर शेंगदाण्यासोबत खूप छान असे लागतात. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. नसेच माझ्या चॅनल कनेक्ट राहा जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.